आज आपण मस्त नूडल्स बनवणार आहेत. इथं मी दोन हे घेतले तर नूडल्स. चला तर मग बघू. तर मस्त पाणी गरम करायला ठेवायचं. थोडी थोडी उकळी आली का नाही मग आपण त्यात नूडल्स टाकून घ्यायचे. त्यासाठी आपण नूडल्ससाठी काय काय साहित्य लागणार ते बघू. इथं मस्त आता कोबी घेतला आहे मी, शिमला मिरची, लसूण, कांदा आणि हिरवी मिरची सॉस घेतले. ग्रीन ग्रीन चिली सॉस घेतला आहे, विनेगर, रेड चिली सॉस आणि सॉ डार्क सोया सॉस आणि हक्का नूडल्स मसाला, मस्त शेजवान चटणी. आता जर चला मस्त आपण बघू कसं बनवायचं ते. इथं मस्त आपली उकळी फुटली. आता नूडल्स टाकू ह्याच्यात. थोडंसं तेल टाकून घ्यायचं म्हणजे मोकळं होते. तर आपण कोबी कट करून घेऊ. बघू शकता मस्त कोबी आपलं. असा चॉपिंग करून घ्यायचा, बघू शकता उभा चिरून घ्यायचा असा. घरच्या घरी पण खूप छान नूडल होतात, नक्की करून बघा तुम्ही. बाहेरच्यापेक्षा एकदम घरचं फ्रेश फ्रेश. मी असं कट करून घ्यायचं, बघू शकता. बघू शकता आपले नूडल्स. तुम्ही गा ह्यात तुम्ही गाजर बी घालू शकता, भाज्या तुमच्या आवडीनुसार. तर माझ्याकडं गाजर नव्हतं, एवढंच होतं, मी एवढंच टाकते. गाजर पण खूप छान लागतं, गाजर पण टाका. थोडंसं मीठ टाकून घ्यायचं म्हणजे चव छान लागते. इथं मस्त आपल्या आता नूडल्स शिजून झालेत, बघू शकता. इथं आता ह्यातलं आपण पाणी निथळून काढणार चाळणीत टाकून. इथं मस्त चॉपिंग करून घेतले आता कोबी, शिमला मिरची, कांदा, मिरची आणि लसूण. चला तर मग बघत राहा. थोडंसं आपलं किती छान झालं. कढई गरम करायला ठेवली आहे. मस्त तेल टाकून घ्यायचं. दोन पळी तेल टाकले तर लसूण टाकून घ्यायचं मस्त. ब्राऊन कलर येऊसर भाजायचा लसूण पण तळून घ्यायचा. टेस्ट खूप छान लागते. मस्त मिरची टाकून घेतली, चांगली तडतडून द्यायची. कांदा टाकून घेऊ आपण.
मस्त कांदा परतून घ्यायचा ब्राऊन. मस्त शिमला मिरची टाकून घ्यायची, मस्त कोबी टाकून घ्यायचा. लय पण भाज्या ना भाजून घ्यायच्या नाही तर कच्च्या कच्च्या छान लागतात. अर्ध निम्याच भाजायच्या असं, अर्ध कच्च्या दाताखाली खूप छान लागतात. थोडंसं मीठ टाकून घ्यायचं. पटदिसने आपल्या भाज्या शिजतात. आता इथं डार्क सोया सॉस टाकून घ्यायचा थोडासा, red chilli sauce, green chilli sauce टाकून घ्यायचा, थोडंसं विनेगर टाकून घ्यायचं. हे सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता थोडी आलं लसूण पेस्ट टाकायची. हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता मस्त आपलं फ्राय झाले बघू शकता. इथं मस्त इथं आपण शेजवान चटणी घेतली बघू शकता. फोडली पण नाही, आता फोडली. एक चमचा टाकून घ्यायची. खूप छान टेस्ट येते शेजवान चटणी. चांगलं मिक्स करून घ्यायचं आता. आणि शेवटी का नूडल्स मसाला टाकून घ्यायचा, खूप छान लागतो, खूप छान टेस्ट येते. ते मिक्स करून घेऊ. आता मस्त झाले आपलं. आता नूडल्स टाकून घेऊ ह्याच्यामध्ये. थोडंसं वरण पण टाकून घ्यायचं. बघू शकता आपले मस्त नूडल्स झाले तिथं एकदम परफेक्ट. आता काढून घेऊ आपण. बघू शकता मस्त नूडल्स झालेत आता छान मस्तपैकी. त्याच्यावर आपण कोबी टाकून घेऊ. या मस्त खायला नूडल्स बघू शकता किती छान झाले. आवडलं तर नक्की लाईक करा. बाय सगळ्यांना.